जय श्रीकृष्ण. श्रीकृष्ण गोकुळात असले की चोऱ्या करून खोड्या करून लोकांना त्रास देतात, म्हणून यशोदांनी एक युक्ती केली. त्यांनी भल्या सकाळी त्यांना उठवले व म्हणाल्या, गोविंद, आजपासून तुम्ही बरोबरीच्या बाळगोपाळांना घेऊन वासरे चारायला रानात जा. ती कल्पना त्यांना खूपच आवडली. त्यांनी अंथरुणातून उडीच मारली आणि घरोघरी जाऊन आपल्या मित्रांना ही गोष्ट सांगितली. त्यांना सर्वांनी आनंदाने होकार दिला. मग काय विचारता, त्यांच्यात एकच उत्साह संचारला. थोड्या वेळाने ते सर्व बाळगोपाळ आपापली वासरे व शिदोऱ्या घेऊन नंदांच्या घरी जमले. यशोदांनी श्रीकृष्णांना गुराख्यांसारखे सजवले. त्यांच्या खांद्यावर छोटीशी घोंगडी दिली. कमरेला छोटासा शेला बांधला. त्यात लहानगी बासरी अडकवली. हातात इवलीशी छडी आणि दुपारी खाण्यासाठी शिदोरीही बांधून दिली. त्यानंतर ती सर्व बालमंडळी हसत खेळत आपापली वाद्ये वाजवत वासरांना घेऊन रानाकडे निघाली. यशोदा व अन्य गोपी आपली सर्व कामे बाजूला ठेवून ते कौतुक पाहण्यासाठी जमल्या होत्या. यशोदा श्रीकृष्णांना म्हणाल्या, श्रीहरी, सायंकाळी लवकर परत यायचं बरं का? त्या समयी ते बाळकृष्ण गोपबालकांचे राजाच शोभत होते. त्यांच्या सावळ्या सुंदर तनूवर केशराची उटी लावलेली होती. भाळी तिलक उठून दिसत होता. मुकुटातील रत्ने झळकत होती. कानात मकर कुंडले शोभून दिसत होती. गळ्यात मोत्यांच्या छोट्या माळा आणि वनमालांचे हार रुळत होते आणि कमरेच्या मेखलेच्या क्षुद्र घंटिका मधुर निनाद करत होत्या. राजीव नेत्र घनश्याम सुंदरांचे ते मनमोहक रूपडे पाहून दृष्टीला परम सुख वाटत होते. आता हे सगळे सौंदर्य रानात खेळताना कितीसे टिकणार होते हे त्या वनमाळींनाच ठाऊक. आपल्या सवंगड्यांसह ते परमात्मा यमुना तीरावरील वनात प्रवेशले तेव्हा त्या वनाला नवीन शोभा आली. दुपारपर्यंत ती सर्व गोपबालके तिथे स्वच्छंद बागडत होती. खेळ खेळून दमल्यावर ते सर्वजण कदंब वृक्षाच्या गर्द सावलीत श्रीकृष्णांभोवती गोल फेर धरून बसले. ते म्हणाले, मित्र हो, आता ज्याने त्याने आपापली शिदोरी खावी. ते ऐकून पेंद्याला राग आला. तो दुसऱ्या झाडाखाली जाऊन बसला. श्रीकृष्णांना एकटे सोडून अन्य गोपबाळही त्यांच्यापाशी गेले. ते पाहून त्यांना वाईट वाटले. ते म्हणाले, तुम्ही मला एकटे टाकून दूर का जाऊन बसलात?
पेंद्या म्हणाला, का नाही दूर बसणार? तुम्ही निर्गुण निराकार परमेश्वर आम्हाला जीवदशा देऊन नाना योनीत जन्म घ्यायला लावता, तरीही आम्ही तुम्हाला मोठेपणा देतो, तुम्हाला नावारूपाला आणतो आणि आता कुठे युगायुगांनी तुमच्या संगतीत बसून एकत्र भोजनाचा योग आला तर इथेही आम्हाला वेगळे करता, ज्याने त्याने आपापली शिदोरी खा म्हणता. तेव्हा त्या सर्वांचे ते हृदयस्थ प्रेम पाहून श्रीकृष्णांच्या डोळ्यात टचकन पाणी आले. ते म्हणाले, बाबांनो, मी चुकलो. आता मी तुम्हाला कधीच अंतर देणार नाही. तुम्ही सांगाल तसेच वागीन, तुम्ही बोलाल तसेच करीन. मला तुमच्या वाचून दुसरे कोण आहे? तुम्ही भक्तच माझे सर्वस्व आहात. तुमच्या रक्षणासाठी मी अवतार घेतो. आता तुम्हीच दूर लोटल्यावर मी तरी कुठे जाऊ? तुमच्या वाचून मला तरी करमेल काय? ते ऐकून पेंद्यालाही वाईट वाटले. त्याने त्यांचे पाय धरून त्यांची क्षमा मागितली. सवंगडीही स्फुंदून स्फुंदून रडू लागले. तो प्रसंग मोठा भावपूर्ण होता. मग ते सगळे एकत्र भोजनास बसले. श्रीकृष्ण स्वहस्ते त्यांना घास भरवू लागले. तेव्हा ते म्हणाले, ते काही नाही, आधी तुम्ही खा, पहिला मान तुमचा. ते म्हणाले, मुळीच नाही, आज मी भरवणार आणि तुम्ही खाणार. गोपाळ म्हणाले, आता यावर वाद नको, तुम्ही आम्हाला भरवा आणि आम्हीही तुम्हाला भरवतो. मग काय विचारता, त्या पंक्तीला एक वेगळाच रंग चढला. भक्तवत्सल श्रीकृष्ण अत्यंत प्रेमाने त्या बाळगोपाळांच्या मुखात आपल्या शिदोरीचा घास भरवू लागले आणि त्यांनी आपल्या चिमुकल्या हातात धरलेली भाजी भाकरी आवडीने ग्रहण करू लागले. ते मनोहारी दृश्य पाहण्यासाठी देवांनी आकाशात गर्दी केली होती. त्यांना श्रीहरींचे प्रेम आणि सख्य प्राप्त झालेल्या त्या गोपांचा हेवा वाटू लागला. या प्रसादाचा एक घास जरी आपल्याला मिळाला तरी या मायाचक्रातून आपण मुक्त होऊ, असा विचार करून ते सर्वजण यमुनेच्या पाण्यात मासे होऊन वाट पाहू लागले. श्रीकृष्ण व बाळ गोपाळ यमुनेत आपले उष्टे हात व तोंड धुतील तेव्हा पाण्यात पडलेली शिते तरी आपल्याला मिळतील अशी त्यांची अपेक्षा होती. पण तसे काहीही झाले नाही. श्रीकृष्णांनी त्यांची युक्ती आधीच जाणली होती. ते सवंगड्यांना म्हणाले, आज खरकटे हात घोंगड्यांना पुसा, तहान लागली तर ताक प्या, पण कोणीही यमुनेवर जाऊ नका. तिथे पाण्यात एक जखीण आहे, ती तुम्हाला धरून नेईन म्हणून मला भीती वाटते.
गोपबाळांनी त्यांचे ऐकले. ते नदीकडे फिरकलेच नाहीत. पण पेंद्याने ऐकले नाही. तेव्हा ते म्हणाले, ठीक आहे, तू पाणी पिण्यासाठी जा, पण पाणी भांड्याने काढून घे. तो नदीवर गेला. तिथे तिचा खळखळाट ऐकून त्याला वाटले ती आपल्याशी भांडत आहे. म्हणून त्याने रागाने पोहरा खाली ठेवला आणि यमुनेच्या प्रवाहावर थापट्या मारू लागला. बराच वेळ होऊनही तो आला नाही म्हणून श्रीकृष्णांनी आपल्या अन्य सवंगड्यांना धाडले. नदीवर जाताच ती खळखळाट करून त्रास देते म्हणून तेही प्रवाहात शिरले आणि पाण्यावर थपटा मारून तिच्याशी झगडू लागले. कदंबाखाली बसलेले श्रीकृष्ण त्यांची धडपड पाहत होते. त्यांनी ओळखले, पाण्याचा खळाळ थांबल्याशिवाय हे गप्प बसणार नाहीत. त्यांनी मुरलीवर मधुर सूर काढण्यास प्रारंभ केला. त्या नादाने आसमंत भरून गेला. चराचर तल्लीन झाले. यमुनेचे पाणी संथ वाहू लागले. तिची खळखळ थांबलेली पाहून मुलेही शांत झाली. सायंकाळी विजयाच्या जल्लोषात सर्व बाळ गोपाळ गोकुळाकडे निघाले. यमुनेत मासे झालेले देवही स्वतःची रूपे घेऊन स्वर्गलोकी गेले. रस्त्यावरून उडणारी धूळ, वासरांचे हंबरणे, वाद्यांचा कोलाहल व मुलांच्या ओरडण्याचा आवाज ऐकून यशोदांनी श्रीकृष्ण परत आले आहेत हे ओळखले. मग त्या रोहिणी व अन्य गोपी त्यांचे कौतुक पाहण्यासाठी बाहेर आल्या. कृष्ण बलराम धुळीने माखले होते. गोपींनी त्यांची दृष्ट काढली. घरात येताच श्रीकृष्णांनी काठी व घोंगडी टाकून यशोदांच्या गळ्याला मिठी मारली. बलराम रोहिणीकडे धावले. यशोदांनी दोघांनाही आंघोळ घातली, कपडे नेसवले, प्रेमाने भरवले आणि क्षीरसागरातील त्या दोन्ही रत्नांना मऊ मंचकावर निजवले. हे सद्भाग्य प्राप्त व्हावे म्हणूनच त्या मातोश्रींनी अनेक जन्म तप केले होते. दुसरा दिवस उजाडला. यशोदांनी श्रीहरींना उठवले. पुन्हा एकदा ते वनमाळी वासरांचे समूह घेऊन आपल्या मित्रपरिवारासह वनाकडे निघाले. तिथे गुरांना चरायला सोडून ते भोवरा, लपंडाव, चेंडूफळी, विटीदांडू, पारंब्यांवर झुलणे, पशुपक्ष्यांच्या आवाजाच्या नकला करणे असे अनेक प्रकारचे खेळ खेळू लागले. हे बाळगोप देवांचेच अवतार. वासरे ही ऋषी मंडळी. राम अवतारात लंकेत युद्ध करताना हे बाळगोपाळ खूप दमले होते, म्हणून या अवतारात ब्रह्मानंदात क्रीडा करत होते.
त्या जन्मात हे निराहार राहिले होते म्हणून या जन्मात श्रीहरींबरोबर जेवत होते. दुपार झाली. बाळ गोपाळ शिदोरी खाण्यासाठी श्रीकृष्णांसह कदंबाच्या छायेत बसले. ते दृश्य पाहण्यासाठी आकाशात देवांनी दाटी केली होती. तेव्हा ब्रह्मदेवांच्या मनात ईर्ष्या उत्पन्न झाली. त्यांनी श्रीकृष्ण हे पूर्णावतार आहेत की अंशावतार याची परीक्षा घेण्याचे ठरवले. कदंबाखाली काला चाललेला असताना त्यांची वासरे चरत चरत दूरवर गेली होती. ब्रह्माजींनी ती वासरे आपल्या मायेने दूर सत्यलोकात नेऊन लपवली. खाता खाता ते गोपबाळ श्रीहरींना म्हणाले, वासरे दूर गेलेली आहेत. आज तुम्हीच त्यांना वळवून माघारी घेऊन या. ते ऐकून ते उष्ट्या हातानेच उठले आणि वासरांना शोधण्यासाठी निघाले. बराच वेळ शोधूनही ती सापडली नाहीत. तेव्हा ते कदंबापाशी परतले तर गोपाळही दिसले नाहीत. कारण तेवढ्या वेळात ब्रह्माजींनी त्यांनाही सत्यलोकी पळवून नेले होते. श्रीकृष्णांनी ही ब्रह्मदेवांची करणी आहे हे ओळखले. ते स्वतःशीच हसले. मग त्यांनी काय केले? आपल्या मायाशक्तीने गायी, वासरे व गोप या सर्वांची स्वरूपे जशीच्या तशी धारण केली. सायंकाळी त्यांनी स्वतःच धारण केलेल्या स्वरूपांसह गोकुळात प्रवेश केला. त्यांनी त्यांच्या ज्या लकबी होत्या त्या तशाच प्रकट केल्या होत्या, म्हणून कोणालाही कसलाही संशय आला नाही. श्रीकृष्णांची अद्भुत माया म्हणतात ती हीच. कोणालाही तिचा अंत लागत नाही. असे एक वर्ष लोटले. गायी, वासरे आणि गोप सवंगड्यांशिवाय श्रीकृष्ण गोकुळात काय करत असतील ते पाहण्यासाठी ब्रह्माजी गुप्त रूपाने तिथे आले. त्यांनी काय पाहिले? श्रीकृष्ण आनंदाने काला वाटत आहेत आणि गोपाळ हसतमुखाने जेवत आहेत. जेवताना ते सर्व त्यांना म्हणत होते, नारायण, वासरे रानात दूर गेलेली दिसत आहेत. त्यांना वळवून आणण्याची आजची तुमची पाळी आहे. त्यांच्या सांगण्यावरून ते माया लाघवी श्रीधर खांद्यावर घोंगडी घेऊन वासरांना वळवण्यासाठी निघाले. ते दृश्य पाहून ब्रह्मदेवांचा अभिमान क्षणार्धात गळून पडला. ते स्वतःशीच विचार करू लागले, हे सर्व अद्भुत आहे. वासरे व गोपाळ इथेही आहेत आणि तिकडे सत्यलोकातही आहेत. श्रीकृष्ण पूर्णावतार असल्याची त्यांची खात्री पटली होती.
ते श्रीहरींपुढे प्रकट झाले. त्यांच्या चरणांना वंदन करून त्यांनी त्यांची अपार स्तुती केली व त्यांची क्षमा मागितली. त्यावेळी श्रीहरींच्या कृपाप्रसादाने त्यांना सर्व सृष्टीच कृष्णमय दिसू लागली. सर्वत्र एकच एक अखंड एकरस परब्रह्म व्यापून आहे याची त्यांना अनुभूती आली. बघता बघता त्यांची समाधी लागली. भानावर आल्यावर श्रीकृष्णांच्या आज्ञेने ते सत्यलोकी गेले. तिथे लपवून ठेवलेले गोपाळ व वासरे परत आणून दिली. तेव्हा त्यांनीही निजमायेने निर्माण केलेले गोप व वासरे अदृश्य केली. हा प्रकार कोणालाही माहीत नव्हता. श्रीकृष्णांच्या मायेमुळे गोपांना मध्ये एक वर्ष गेले ही स्मृतीच राहिली नाही. सायंकाळी ती सर्व मंडळी गोकुळात परतली तेव्हा अज्ञात अशा कारणाने तेथील लोक आनंदित झाले होते. त्या आनंदाचे रहस्य कोणालाही कळले नाही. ही गोष्ट श्रीहरींनी बलरामांना गुप्तपणे सांगितली. तेव्हा त्यांच्याबद्दलच्या प्रेमाने त्यांचे अंतःकरण भरून आले.